UPSC एक ॲब्रिव्हिएशन नसून अनेक स्वप्नांचं प्रतीक आहे. भारतात लाखो तरुण तरुणी दरवर्षी या परीक्षेसाठी तयारी करतात. पण हे काही फक्त परीक्षा नाही, ही एक यात्रा आहे ज्यामध्ये शिस्त, त्याग, समर्पण, अपयश, निराशा आणि यशाचा आनंद हे सगळं सामावलेलं आहे. या परीक्षेचा अभ्यास करताना तुम्ही केवळ IAS, IPS, IFS होण्यासाठी काम करत नाही, तर तुम्ही स्वतःच्या क्षमतेची, सहनशीलतेची आणि आत्मविश्वासाची चाचणी घेत असता. UPSC म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, पण ज्या प्रकारे ही परीक्षा घेतली जाते त्यात तुमचं संपूर्ण व्यक्तिमत्वच तपासलं जातं. केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर निर्णय क्षमता, विचारशक्ती, आचारधर्म आणि समाजभान याचीही परीक्षा होते. आता आपण या ठिकाणी UPSCची सुरुवातीला 10 महामंत्र पाहूया. तसे सुरुवात होते एका कापासून. तुमचं UPSC का हाच तुमचा सर्वात मोठा मोटिवेशनल स्रोत आहे. काहीजण समाजात बदल घडवण्यासाठी ही परीक्षा देतात, काहीजण घरच्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी, काहीजण देशसेवेच्या तीव्र इच्छेपोटी. कारण काहीही असो, जर ते तुमचं का प्रामाणिक असेल तर ते तुम्हाला रात्री अपरात्री अभ्यास करायला, अपयश झेलायला आणि पुन्हा उठून चालायला शक्ती देईल. दुसरं म्हणजे जितना बडा सपना होगा उतनी बडी किंमत चुकानी पडेगी. यशाची संकल्पना, यश म्हणजे परीक्षा पास होणं इतकं मर्यादित नाही. होय, UPSC pass होणं ही मोठी गोष्ट आहे, पण त्याहून मोठी गोष्ट आहे त्या प्रवासात तुम्ही घडलेली व्यक्ती. प्रत्येक दिवस, प्रत्येक तास जो तुम्ही मेहनतीने अभ्यास करत घालवत आहात तो तुम्हाला अधिक शिस्तबद्ध, विचारशील आणि मजबूत बनवत आहे. यश म्हणजे केवळ एक रिझल्ट नाही, तर ते तुमचं इंटरनल ट्रान्सफॉर्मेशन आहे. अपयश हे येणारच, पण ते तुम्हाला मोडून नाही, घडवून जाईल. UPSCमध्ये फर्स्ट अटेम्प्टला पास होणं ही अपवाद गोष्ट आहे. बहुतांश यशस्वी उमेदवारांनी 2 ते 4 वेळा प्रयत्न करूनच यश मिळवलं आहे. त्यामुळे एखाद्या अटेम्प्टमध्ये प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू न झालं तरी तो शेवट नाही, ते फक्त एक विराम आहे. फैल हो जाना गुनाह नहीं, हार मान लेना गुनाह है. योग्य सवयी यशाचा पाया असतो. तुमचं routine, notes making, time management, focus, study techniques हे सगळं छोटं वाटेल, हेच पुढे जाऊन तुमचं भवितव्य घडवतं. रोजचं लक्ष ठरवा, सोशल मीडियापासून अंतर ठेवा, सेल्फ डिसिप्लिन ठेवा, मॉक टेस्ट आणि सेल्फ ॲनालिसिस न विसरता करा. या गोष्टी तुमचं मोटिवेशनल कमी होऊ देत नाहीत. स्पर्धा इतरांशी नाही, स्वतःशी आहे. खरं पाहिलं तर तुमची स्पर्धा लाखोंशी नसते, ती फक्त तुमच्या कालच्या आवृत्तीसोबत असते. रोज स्वतःला विचारत जा, मी आज कालपेक्षा थोडा जास्त शिकलो का? थोडा जास्त संयमी आहे का? जर उत्तर हो असेल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात. प्रेरणा इतरांपासून घ्या, पण स्वतःवर विश्वास ठेवा. IAS officer Tina Dabi, IPS officer Kiran Bedi, IRS officer Shruti Deshmukh, IAS officer Anudeep Durishetty यांचं यश प्रेरणादायक आहे, पण त्यांच्या यशामागे प्रचंड मेहनत, सातत्य आणि त्याग आहे. ही मंडळी अलौकिक नव्हती, पण त्यांनी सामान्य असताना असामान्य प्रयत्न केले. तुम्हीही करू शकता. सेल्फ डाऊटवर विजय मिळवा.
मी करू शकतो का? माझं बॅकग्राऊंड योग्य आहे का? मी इंग्लिशमधून नाही शिकलेला, हे प्रश्न तुमच्या मनात येणं स्वाभाविक आहे. पण लक्षात ठेवा, ही परीक्षा तुमचं बॅकग्राऊंड पाहत नाही, ती पाहते तुमचा ॲटिट्यूड, मेहनत आणि समर्पण. Doubt kills more dreams than failure ever will. मन शांत ठेवा, मेडिटेशन, पॉझिटिव्ह थिंकिंग आणि स्वतःवर प्रेम. अभ्यासाच्या दडपणात अनेकदा अँझायटी, फ्रस्ट्रेशन येतो. त्यामुळे दररोज 10 ते 15 मिनिट ध्यान करा. तुम्ही का सुरुवात केली ते लक्षात ठेवा आणि गरज असेल तेव्हा विश्रांती घ्या. एखादा संडे मूवी पहा, फॅमिली टाईम द्या, कारण एक फ्रेश माइंड जास्त काही शिकवतं. शेवटी एकच मंत्र, पडाल, थकलात तरी चालेल, पण थांबू नका. UPSCचा प्रवास म्हणजे मॅरेथॉन आहे. एकदाच नाही, अनेक वेळा तुमचं एन्ड्युरन्स टेस्ट केलं जाईल, पण जो चालत राहतो तोच शेवटी यशस्वी होतो. तुम्ही या देशाचे भविष्य आहात. जर तुमचं मन, मेंदू आणि मेहनत एकत्र आली तर कुठलीही परीक्षा कठीण नाही. UPSC हे तुम्हाला तुमच्याशी लढायला लावतं. त्या लढाईत तुम्ही दिवसेंदिवस एक उत्तम व्यक्ती बनत जाता. UPSC success फक्त डेस्टिनेशन नाही, ते एक ट्रान्सफॉर्मेशन आहे. संकल्प करा, मी यशस्वी होईन, माझ्या देशाच्या सेवेचा एक भाग बनेन आणि मी हार मानणार नाही. All the best, future officers. आता आपण UPSC real success story पाहूया. या दोन अधिकाऱ्यांचा संघर्ष पाहिला तर तुमच्यातसुद्धा जिद्द निर्माण होईल. कोचिंगशिवाय UPSC pass होणारी IAS अधिकारी डॉक्टर Akanksha आनंद यांची प्रेरणादायी कहाणी. कधी विचार केलाय का की UPSC सारखी अवघड परीक्षा कोणतीही कोचिंग न घेता केवळ स्वतःच्या मेहनतीवर, आत्मविश्वासावर आणि जिद्दीवर पास करता येऊ शकते? होय, हे शक्य आहे आणि याचा सर्वोत्तम पुरावा म्हणजे डॉक्टर Akanksha आनंद. बिहारच्या पटना शहरात सामान्य कुटुंबात जन्मलेली आकांक्षा लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होती. तिच्या आई शिक्षिका होत्या आणि वडील आरोग्य विभागात लिपिक म्हणून काम करत होते. घरात अभ्यासाचं वातावरण होतं, पण कोणतीही लक्झरी लाईफ नव्हती. आई वडिलांच्या मार्गदर्शनाखाली वाढलेल्या आकांक्षानं लहानपणापासूनच ठरवलं होतं, मला IAS व्हायचंय. तिने पटना पशुवैद्यकीय महाविद्यालयातून पदवी घेतली आणि सुवर्ण पदकसुद्धा मिळवलं. पण पदवी घेतल्यानंतर थेट UPSCच्या तयारीला लागली. कोणतीही कोचिंग नाही, फक्त इंटरनेटवर उपलब्ध असलेल्या फ्री कंटेंट आणि यूट्यूब व्हिडिओंचा आधार. तिचा पहिला प्रयत्न अपयशी ठरला. प्रिलिमसुद्धा पार झाली नाही, पण ती खचली नाही. दिवसभर सरकारी नोकरी, पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून सीतामढी येथे सेवा आणि रात्री अभ्यास. तिचा जिद्द आणि सातत्य हेच खरं शस्त्र होतं. दुसऱ्या प्रयत्नात तिने UPSC परीक्षा फक्त पासच केली नाही, तर थेट 205वा रँक मिळवून IAS अधिकारी झाली. डॉक्टर Akanksha आनंद ही यशोगाथा आपल्याला शिकवते की यशासाठी महागडी कोचिंग लागतेच असं नाही, की अपयश आलं तरी हार मानू नका आणि मेहनत केली तर कोणतंही मोठं स्वप्न सत्यात उतरू शकतं. आज आकांक्षा लाखो युवांसाठी एक प्रेरणा आहे, विशेष म्हणजे त्यांच्यासाठी जे स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवतात.
आता आपण UPSCमध्ये 17वा क्रमांक मिळवणारी IAS Swati Sharma यांच्या यशाची कहाणी, जी लाखोंना प्रेरणा देईल, ती पाहूया. देशातील सर्वात कठीण परीक्षा म्हणजे UPSC आणि त्या परीक्षेत जर कोणीतरी देशात 17वा क्रमांक मिळवतो तर ते खरंच मोठं यश मानलं जातं. आज आपण अशाच एका जिद्दी, मेहनती आणि हुशार विद्यार्थिनीची कहाणी पाहणार आहोत, IAS Swati Sharma. झारखंडच्या जमशेदपूर शहरातून आलेली स्वाती एक सामान्य कुटुंबात वाढली. लहानपणापासूनच अभ्यासात ती प्रचंड हुशार होती, पण तिचं स्वप्न होतं भारताची सेवा करणं आणि हे स्वप्न तिने IAS अधिकारी बनून पूर्ण केलं. स्वातीचं यश कुठून आलं? तर स्वातीच्या यशामागे तिचं सातत्य, योग्य मार्गदर्शन आणि प्रचंड मेहनत हे सर्वात मोठं कारण आहे. ती म्हणते की यश मिळवण्यात यूट्यूबवरील फ्री शैक्षणिक व्हिडिओ आणि काही चांगल्या कोचिंग संस्थांचा मोठा वाटा होता. अभ्यासाच्या प्रत्येक टप्प्यावर योग्य दिशा मिळावी म्हणून तिने मार्गदर्शकांचा सल्ला घेतला, पण ती मुख्यतः ती स्वतःच स्वतःची प्रेरणा होती. UPSC 2023मध्ये तिने देशात 17वा क्रमांक मिळवला आहे. 2023मध्ये जेव्हा निकाल लागला तेव्हा स्वाती शर्मा हिने देशभरातून 17वा रँक मिळवून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. झारखंडमधील विद्यार्थ्यांसाठी तर ती आज एक रोल मॉडेल झालीच आहे. अनेक तरुण तरुणींना आज तिच्याकडून शिकण्यासारखं आहे. विशेष म्हणजे त्यांनी ज्यांना वाटतं की यशासाठी मोठं शहर, महागडी कोचिंग आणि वेगळं पार्श्वभूमी असणं गरजेचं असतं. राजस्थानमध्ये झाली नियुक्ती. आता अलीकडेच राजस्थानमध्ये सरकारने स्वातीसह 13 नव्या IAS प्रशिक्षणार्थींना सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणजेच ACM पदावर विविध जिल्ह्यांमध्ये नियुक्त केलं आहे. हे केवळ तिच्या यशाचा एक टप्पा आहे. यापुढे ती देशाच्या विकासात महत्त्वाचं योगदान देईल यात शंका नाही. ही कहाणी आपल्याला शिकवते की योग्य मार्गदर्शन आणि मेहनत एकत्र आली की कोणतीही परीक्षा अशक्य राहत नाही. इंटरनेटसारखी साधनं जर योग्य वापरली तर ती आयुष्य घडवू शकतात आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. अशा यशस्वी आणि प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी AW पोर्टलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि तुमचं एक लाईक तुमच्या अशा लाखो मित्रांपर्यंत पोहोचेल ज्यांचं IAS, UPSC अधिकारी किंवा इतर कोणतीही स्पर्धा परीक्षा पास होण्यासाठी ज्यांचं स्वप्न आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तुमचं एक लाईक एक यश मिळवून देऊ शकतं. त्यामुळे तुमचं एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि अशा प्रेरणादायी मुलांसाठी सुद्धा आहे जे UPSC आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करतात.